चालू.
मी जनार्दन भोये, माजी झेडपी सदस्य, माजी पंचायत समिती सभापती. चालू करू. जे काही गेल्या 1 तारखेपासून संपूर्ण पेसा अंतर्गत असलेले जिल्ह्यातील सर्व आमचे विद्यार्थी बांधव यांनी नोकरीसाठी जे काही आंदोलन सुरू केलेलं होतं, उपोषण सुरू केलं होतं, ते उपोषण गेल्या 1 तारखेपासून तर आज 25-26 तारीख आहे, परंतु अद्यापही सरकारने दाद घेतली नव्हती. आणि म्हणून आम्ही गेल्या 12 तारखेला त्या ठिकाणी असे असंख्य विद्यार्थी, ग्रॅज्युएट शिकलेले सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी आपण जमा केले आणि त्यांना <clears throat> एकत्र करून कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलं. परंतु कलेक्टर साहेबांनी जे काही आम्हाला सांगितलं होतं की आम्ही मुख्यमंत्री आणि आयुक्त आणि आदिवासी विकास मंत्री यांचं एकत्र मीटिंग घेऊन आणि तुम्हाला त्वरित एक आमंत्रण देतो आणि ती मीटिंग घडवून आणतो, परंतु 21 तारखे 20 तारखेपर्यंत कुठलंही त्यांचं काही आम्हाला आमंत्रण आलं नाही. आणि मग पुन्हा एकदा आम्ही रास्ता रोकोचं म्हणजे आंदोलन सुरू केलं, चक्काजाम आंदोलन सुरू केलं आणि त्या चक्काजाम आंदोलनामध्ये जवळजवळ संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रमुख रस्ते, मग तो पेठ भडसावळ असेल, चांदवड पिंपळगाव असेल, सापुतारा नाशिक असेल आणि संपूर्ण ग्रामीण भागातले सर्व अर्थव्यवस्था जे काय चालणारे जे काही मार्केट आहे, बाजारपेठ आहे, ह्या संपूर्ण आम्ही ठप्प केल्या. ती गेली 5 दिवस होते. आणि त्यानंतरही एवढं सर्व करूनही मुख्यमंत्री जे काही नाशिकला लाडकी बहिणीसाठी आले, साधं आमंत्रण पण दिले नाही, ते पाहायला पण गेले नाही. आणि म्हणून सगळं आपला आदिवासी बांधव हा चिडलेला आहे. आणि मग आता आम्ही निर्णय घेतला आहे की येत्या 28 तारखेला बुधवारी संपूर्ण नाशिक शहर बंद करायचं, आयुक्त ऑफिस, आदिवासी विकास आयुक्त ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस हे संपूर्ण बंद करायचं आणि 1 लाखाच्या जास्त आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व त्यांचे पालक आणि शेतकरी हे संपूर्ण नाशिकमध्ये येऊन आणि हे आंदोलन आम्हाला भविष्यात करायचं आहे. जोपर्यंत आमच्या पेसाचा म्हणजे कायदा अंमलात आणणार नाही, तोपर्यंत आमच्या मुलांना आदेश, नोकरीचे आदेश देणार नाही, तोपर्यंत आमचं हे संपूर्ण आंदोलन अतिशय उग्र असं होईल. आणि <clears throat> ह्या ठिकाणी आम्ही सांगतोय की निश्चितच ह्या ठिकाणी आमचा बांधव जे त्या बुधवारी संपूर्ण लाखोच्या संख्येने हजर राहून आणि याचा सरकारचा निषेध करील आणि निश्चित ह्या ठिकाणी आमची मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही नाशिक सोडणार नाही असे आम्ही सांगतो.